काय झालं? का बरं बसली आहे तू अशी? आंघोळ नाही करायची का तुला? हे इशू, इशू बोलते का? बोल की.
मला नाही करायचे आंघोळ.
का बरं?
मी संध्याकाळी करेन.
संध्याकाळी करणार आहे का तू आंघोळ?
हो.
हो का? आता काय करते मग?
आता झोपते.
आता झोपायचा टाइम आहे का हा? अकरा वाजले सकाळचे.
नाही, मला झोपायचं.
शाळेत केव्हा जाणार आहे तू?
शाळेची सुट्टी.
केव्हा होणार आहे तुझी शाळा चालू?
मंगळवारी. मंगळवारी.
मंगळवारी होणार आहे. हो का?
हो.
चल मग उठ पटकन.
नाही उठत.
तोपर्यंत काय करशील मग?
झोपेल मी.
फक्त झोप्या झोपणार?
हो.
आराम.
हो.
मग रोज शाळेत जायचं, लवकर उठणं पडेल, ब्रश करायचा, आंघोळ करायची
हो.
आणि शाळेत जायचं, है ना? आणि शाळेतून आल्यावर मग
झोपायचं.
परत झोपायचं.
हं.
अभ्यास नाही करायचा, नुसतं झोपायचं.
नाही. हो.
हो का? असं का? अभ्यास नाही करायचा? फटके देईल मग मी, फटके. चल चल उठ पटकन उठ. लाजते तू, लाजते. ओ, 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 ओ. का बरं लाजते तू इतकी? माझं गोड पिल्लू. असे नाकात बोट नाही घालायचं, काय म्हणतील? शी बापा, घाणेरडी आहे तू. चल चल उठ पटकन, उठ लवकर. बघते पप्पा, बघ काय करताय पप्पा. उठ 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 उठ, उठून बस, उठून बस. हे बघा इशू, ही आमची इशू आहे. खूप आळशी झाली आता ही. हिला सुट्ट्या लागल्या तेव्हापासून आंघोळ करत नाही, नुसती झोपते झोपते म्हणते. हे बघा, हे बघा कशी झोपली. हे बघा उठली, आता परत झोपणार. आळशी कुठली. उठ उठ पटकन उठ.
कपडे धुते का तू? कपडे स्वयंपाक करते का?
हो. नाही.
हं?
नाही.
खाते का मग?
नाही.
मग काय पाहिजे तुला?
कपडे धुते.
हं, उठ मग पटकन, चल कपडे धु. ही बघा कपडे धुते म्हणते, बघा कशी कपडे धुते आमची इशू. तू छोटी आहे अजून, कपडे धुवायची नाही. ए इशू, इशू, बापरे बापरे बापरे, फाटतात कपडे, फाटता फाटतील ते. चांगले धुवा स्वच्छ एकदम. बापरे बापरे, कोणाचा ड्रेस आहे का तो?
माझा.
आ तुझा आहे का?
माझा.
तुझेच कपडे धुशील का मग तू? आमचे नाही?
नाही. म्हणजे तुमचं.
हो का? आंघोळ करायची मग कपडे धुवायची. हं? आंघोळ नाही करत तू? हं? ए इशू,
नाही.
इकडं बघ, हाय कर हाय. ही बघा आमच्याकडे एक बाई आलेली आहे कपडे धुवायला. तुम्हाला हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला हा व्हिडिओ कसा झाला ते पण सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा आमची कपडेवाली बाई कशी वाटली तुम्हाला. तुमच्याकडे हवी असेल तर आम्ही पाठवून देऊ, हो की नाही इशू?
हो.
हो का? जाशील का तू?
हो.
<laughs> बाय बाय कर.
बाय.